नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. आज मी हिंदू संस्कृतीमध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये विवाह हा एक जो संस्कार आहे त्या संस्कारातील काही विधींबद्दल गाणी म्हणणार आहे. त्याला हळदीचा घाणा असंच म्हटलं जात असतं. आणि हळदीचा घाणा भरताना आपल्याला माहिती आहे, सुवासिनींना निमंत्रित केलं जातं, बोलवलं जातं, चुडे भरले जातात, हळदी कुंकू दिलं जातं. आणि विशेष म्हणजे प्रथम पहिला देव जर कोणता असेल त्या घाण्यामध्ये तर तो म्हणजे घरातलं जातं. बहिणाबाईचं एक वाक्य मला आठवतं, बहिणाबाई चौधरी खानदेशातल्या, की अरे घरोट घरोट म्हणू नये त्याले जातं, पोटाची आग निवण्या पीठ त्याच्यातून येतं. म्हणजे संपूर्ण मानवी जीवनातला खरा जो अर्थ आहे आपला जगण्याचा, ते म्हणजे पोटाची भूक भागवणं. तर ती भागवण्यासाठी जे अन्न पीठ तयार करावं लागायचं ते जात्यातून केलं जायचं. आणि त्यामुळे पूर्वीच्या काळी 50-60 वर्षापूर्वीच्या गोष्टीत लहानपणी आम्ही पाहिलेले, जवळून अनुभवलेलं आहे. आणि त्यावेळेला ते जे जातं असायचं त्या जात्याला त्या नमस्कार करायच्या आणि मगच जात्यावर बसायच्या. विशेष म्हणजे त्या मुक्यानंही दळायचं नाही, अशा घरातल्या सासवा जावा म्हणायच्या मोठ्या. मग गाणी म्हणूनच करायच्या नव्हे, त्यांच्या मनातल्या ज्या भावभावना होत्या ना ते त्याच्या माध्यमातून त्या मांडायच्या आणि त्याला कोणी मनाई पण केलेली नसायची. तर असं जे जातं आहे त्या जात्यावर हळदीचा घाणा काढला होता. हळद आपल्याला माहिती आहे, आयुर्वेदामध्ये फार तिचं महत्त्व सांगितलंय. आणि पहिली जी सुरुवात आहे त्या जात्यावर हळद दळण्याचं असं, त्याला हळदीचा घाणा असं म्हणतात. आणि गाणी जी गायली जातात त्याला हळदीच्या घाण्याची गाणी असं म्हटलं जातं. आणि मग जेव्हा आपल्या नात्यातल्या, सोयऱ्यातल्या किंवा आजूबाजूच्या शेजारपाजारच्या महिलांना बोलावून हा उत्सव साजरा होतो म्हटलं तरी हरकत नाही. खूप छान संस्कार आहे तो. सगळ्या येतात, हसतात, खिदळतात, सगळ्यांना बसवलं जातं, मान दिला जातो, हळदी कुंकू दिलं जातं, हळद फोडली जाते आणि मग त्याच वेळेला ती हळद जात्यावर दळली जाते. तर त्या हळदीचं म्हणजे माझ्या नगर भागामध्ये आमच्या पद्धतीने जी गाणी म्हटली जातात त्याची थोडीशी झलक मी आज हळदीच्या घाण्याची गाणी या याच्यातून सांगणार आहे. तर काय म्हणायला सुरुवात करतात? जा त्या ईश्वरा तुला बांधिली सुपारी, बांधिली सुपारी रे तुला बांधिली सुपारी. पवारांचा जावई परण्या निघाला दुपारी, निघाला दुपारी ग परण्या निघत दुपारी. जा त्या ईश्वरा तुला बांधी ते हळकुंड, बांधी ते हळकुंड रे तुला बांधी ते हळकुंड. पवारांचा जावई शोभिवंत राजबिंड, शोभिवंत राजबिंड ग शोभिवंत ना राजबिंड. जा त्या ईश्वरा तिळ तांदळाचा घाणा, तांदळाचा घाणा ग तिळ तांदळाचा घाणा. पवारांच्या जावयाला नवरा महाग देव म्हणा, महाग देव म्हणा ना नवरा महाग देव म्हणा. घाणा ग भरीते सवाशिनींच्या हातानी, सवाशिनींच्या हातानी ग सवाशिनींच्या हातानी. कुहूची आजी बोल भाग्यवंताच्या जात्यानी, भाग्यवंताच्या जात्यानी ग भाग्यवंताच्या जात्यानी. आता ही एक चाल. आणि अजून एक गावाकडे खास म्हणली जाते ना, त्या चालीमध्ये काही ओव्या मी आणखी सांगणार आहे. दुसरी चाल आहे त्याला. आपल्याला माहिती आहे, लग्नाची पत्रिका प्रथम आपण पाठवत असतो, देवाला पाठवायच्या, देवाला निमंत्रित करायचं आणि मग लोकांना त्या पत्रिकेमधून, लग्नपत्रिकेमधून निमंत्रणं द्यायची असतात. तर <clears throat> जेव्हा निमंत्रणं दिली जातात देवांना त्यावेळेस त्यांना आवाहन करतो की तुम्ही पण आमच्या कार्याला या, मदतीला या, तुमचा आशीर्वाद आमच्याजवळ असू द्या, असंही म्हटलं. तर लग्नाची चिठी दगडूशेठ गणपतीला ग सई बाई ग बाई, दगडूशेठ गणपतीला गणपतीला. अष्टविनायक घेऊन यावा आमच्या कार्याला रे सई बाई ग बाई, यावं आमच्या कार्याला कार्याला. लग्नाची चिठी जेजुरीच्या खंडोबाला ग सई बाई ग बाई, जेजुरीच्या खंडोबाला खंडोबाला. म्हाळसा बाणाई घेऊन यावं आमच्या कार्याला ओ सई बाई ग बाई, यावं आमच्या कार्याला कार्याला.
लग्नाची चिठीने तुळजापूरच्या भवानीला ग सई बाई ग बाई, तुळजापूरच्या भवानीला, तुळजापूरच्या भवानीला. माळ कवड्याची घेऊन यावा आमच्या कार्याला ग सई बाई ग बाई, यावा आमच्या कार्याला कार्याला. लग्नाची लग्न चिठी मूळ गावच्या कुलदेवीला ग सई बाई ग बाई, गावच्या कुलदेवीला देवीला. हळद कुंकू घेऊन यावं ग आमच्या या कार्याला सई बाई ग बाई, यावं आमच्या कार्याला. लग्नाचं आवतान माझ्या माहेरच्या माऊल्यांना ग सई बाई ग बाई, माहेरच्या माहुल्यांना माहुल्यांना. असं सांगते यांना सगळ्या मिळून यावं कार्याला ग सई बाई ग बाई, यावं आमच्या कार्याला कार्याला. लग्नाचं आवतन मी तर धाडी ते गुरुला ग सई बाई ग बाई, मी तर धाडी ते गुरुला गुरुला. विनवी ते सद्गुरूंना यावा आमच्या आशीर्वादा ग सई बाई ग बाई, यावा आमच्या आशीर्वादा आशीर्वादा. म्हणजे साधारणपणे लग्नाच्या पत्रिका आपण धाडतो आणि नंतर त्या गेल्यानंतर ज्या दिवशी घाणा असेल त्याचे मुहूर्त काढले जातात आणि त्या दिवशी मग हळदीचा घाणा भरतो आणि त्या जात्याला नमस्कार करून जात्यावरची ही गाणी थोडीशी म्हणली जाते. जात्याला ईश्वर मानलेलं असतं आणि अशी ती जात्यावरची गाणी म्हणली जातात. त्याचप्रमाणे आणखीनही आपल्याला माहिती आहे की लग्नसराईमध्ये जावा, बहिणी, चुलत्या, सासू सासरे, नंदा या सगळ्यांनाच निमंत्रित केलेलं असतं आणि मग एकमेकींची नावं घेऊन नाती जपून त्यांच्यासाठी काही गुणगान केलं जातं, ओव्या म्हटल्या जातात. तर साधारणपणे लगीन सराईत पातळाला मोल आलं ग सई बाई ग बाई, पातळाला मोल आलं बाई आलं. अभिषेक बंधून त्याला माझ्या घेणं आलं ग सई बाई ग बाई, बंधूला घेणं आलं बाई आलं. पाहिलं घर दारण नका पाहू सोनं नान ग सई बाई ग बाई, नका देऊ सोनं नान सोनं नान. विनविते विहिनेला जपा रेशीम नात गुंतून ग सई बाई ग बाई, मन शेल्यात गुंतून गुंतून.
वराड उतरील नांबा सोडून पिपरी खाली ग सई बाई ग बाई, आंबा सोडून पिपरी खाली पिपरी खाली. पवारांचा जावई आणला सोन्याच्या छत्री खाली ग सई बाई ग बाई, आला सोन्याच्या छत्री खाली छत्री खाली. मोठ्याचा नवरान परण्या निघ झाडीतून ग सई बाई ग बाई, परण्या निघ झाडीतून झाडीतून. कुहूच्या नवऱ्याला न सय्या बघा माडीतून ग सई बाई ग बाई, सया बघ माडीतून माडीतून. बापाची लाडकीन चुलत्याची प्राण प्यारी ग सई बाई ग बाई, चुलत्याची प्राण प्यारी प्राण प्यारी. साळूबाई माझी नांदन माघ सोनी झारी ग सई बाई ग बाई, आंदन माग चंबू झारी बाई झारी. मोठ्या घरची सुनन सासरा मन बाई बाई ग सई बाई ग बाई, सासरा म्हण बाई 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 बाई. आता कुहूबाई माझे अभिमाना जोगी राही ग सई बाई ग बाई, अभिमाना जोगी राही बाई राई. तर अशी नाती जपायची असेल ना, चुलता असेल, दीर असेल, आणखीन कोणी असतील, त्या सगळ्यांची नाती ती जपायची असते. आणि ह्याच काळामध्ये ज्या घरी लग्न असतं त्या घरी नवरदेवाला एक उतरण्याचं ठिकाण ठरलेलं असतं. आणि त्या ठिकाणामध्ये काय होतं माहिती आहे का, त्याला जानवसा असं म्हणतो. म्हणजे ज्या ठिकाणी देवपूजा त्यांची केली जाते, जाणई पूजली जाते, त्या ठिकाणी जे राहतात तर ते आलेले सर्व लोक ज्या घरी, ज्या वाड्यात, ज्या फ्लॅटमध्ये, ज्या हॉटेलवर राहतील त्याला जानवसा असं म्हणतात. आणि मग त्याही वेळेला घरातल्या त्या सुवासिनी स्त्रिया काय म्हणतात, आणि मांडव घातलेला असतो, ही तर सगळ्यात मोठी शोभा असते पहा मांडवाची. दारामध्ये मांडव, त्याला आंब्याचे डहाळे लावलेले, माणसांची ये जा, पूर्वीच्या काळी तर हातात सोगा धरायचे आणि ये जा असायचे. मग अशा वेळेला त्या सगळ्या गृहिणी एकमेकीच्या नात्यांचा उल्लेख करून गाणी म्हणायच्या. मुलाचा जाणवसन कोण पुसती गवळण ग सई बाई ग बाई, कोण पुसती गवळण गवळण. कुहूची बाई माझ्या नात्या सांगती मावळण ग सई बाई ग बाई, आत्या पुसती मावळण मावळण. मांडवाच्या मुलाचा जाण वसन कोण पुसैती हौशी ग सई बाई ग बाई, कोण पुसईती हौशी बाई हौशी. सांगते सया नवरी मुलीच्या मावशी ग सई बाई ग बाई, नवरी मुलीची मावशी मावशी. नवऱ्या मुलाचा जाण वसान कोण पुसती चुलती ग सई बाई ग बाई, कोण पुसती चुलती चुलती. बोलती वर माईन माझी जावन येणंती ना ग सई बाई ग बाई, माझी जावन येणंती बाई नेनंती. आणि अशा प्रकारे त्यांचा तो उल्लेख करून जावांचा सगळ्यांचा त्या असं केलं. काही मस्करी पण केली जात असते बरं का त्यावेळेला. आणि मग नवरी मुलीला हळद लागते. हळद लागली की त्यावेळेची थोडीशी गाणी आहेत. हळद जेव्हा लावली जाते तेव्हा हळद खसू कशी पिवळी माझी बोट ग सई बाई ग बाई, पिवळी माझी बोट बाई बोट. कोहोचा बाई माझ्या नवर मुली भरी ती मळवट ग सई बाई ग बाई, माळ भरी मळवट मळवट. हळद कसू खसीन पिवळी माझी चोळी ग सई बाई ग बाई, पिवळी माझी चोळी बाई चोळी. कुहोची मावशीन बांधी ती मंडवळी ग सई बाई ग बाई, बांधी ती मंडवळी मंडवळी. म्हणजे अशा प्रकारे <clears throat> हळदीच्या वेळेला हळद लावताना काय काय करतात. आणि मग जावेचा उल्लेख पुन्हा ती कशी करत असते माहिती आहे का? आता लेकीचं लग्न झालंय, पुढे कदाचित पुतण्याचं लग्न होईल आणि तेव्हा ती वरमाई काय म्हणत असते बघा बरं का. वमाई झाले मी तर वरमाई होईन ग सई बाई ग बाई, मी तर वरमाई होईन होईन. रोहितची नऊवरीन सुन मांडीव घेईन ग सई बाई ग बाई, सुन मांडीव घेईन घेईन. मानाच्या सव्वाशिनीन लागती माझ्या येवा ग सई बाई ग बाई, लागती माझ्या येवा बाई येवा. सांगते मंदाबाईन कुंकू आलं तुमच्या गावा हो सई बाई ग बाई, कुंकू आलं तुमच्या गावा बाई गावा. म्हणजे अशा प्रकारे या नंदांचा उल्लेख चेष्टा मस्करीमध्ये सुद्धा केला जातो बरं का. आणि मग ते करत असताना <clears throat> सासूचाही उल्लेख कसा होतो, सासू काय करते, आजी काय करते. मांडवाच्या दारीने काही वाज धीर धीर ग सई बाई ग बाई, काही वाज धीर धीर बाई धीर. कुहूचे माझ्या नाजीनी साज चिर ग सई बाई ग बाई, आजीनी आज चिर आज चिर. नवरीला नवरकळा एका रातीतून आली ग सई बाई ग बाई, एका रातीतून आली बाई आली. कुहूच्या मैत्रिणी सेवा कलवऱ्यांनी केली ग सई बाई ग बाई, सेवा कलवऱ्यांनी केली बाई केली. सोय पाहिलं घरदारन काही पाहतास घरदार ग सई बाई ग बाई, काही पाहता घरदार घरदार. बोलतो बाईचा चलताना सोयरा मिळाला हौसेदार ग सई बाई ग बाई, सोयरा मिळाला हौसेदार हौसेदार. पाहिलं घरदारन सोयरा चेंडू फळी गेला ग सई बाई ग बाई, सोयरा मळ्यामंदी गेला बाई गेला. कुहूचा चुलतान रंग थारुळ्याला दिला ग सई बाई ग बाई, रंग थारुळ्याला दिला बाई दिला. वरमाई काय म्हणते बघा आता, वरबाप वरमाई हे काय म्हणतात. <clears throat> सोयऱ्याला दिलं ना नका भिऊ देणं गेला ग सई बाई ग बाई, नका भिऊ देणं गेला देणं गेला. कुहुला बाई माझ्या घाली सोन सळीस हरणी लाग सई बाई ग बाई, सरी घाली न हरणीला हरणीला. म्हणजे साधारणपणे ह्या अशा प्रकारची गाणी आणि अजून खूप आहे. हे पहा, मी अमृतपान नावाचं लिहिलं आहे आणि खास गावाकडची हळदीची गाणी, लग्नाची गाणी, ही सर्व गाणी मी याच्यामध्ये एकत्रित केलेली आहेत. विशेष म्हणजे मी तर शिक्षणाच्या निमित्तानं बाहेरच होते, माझा समाजाशी तितका कमी संबंध आला गावाकडे, पण आई, चुलती, मावशी ह्या ज्या म्हणायच्या ना त्याचं ते केलेलं आहे आणि त्याच्यामुळे ती सर्व गाणी एकत्र. आज मोठा प्रश्न निर्माण होत असतो पहा की घाणा घालायचा, विधी करायचा, संस्कार करायचे, सोहळे संपन्न करायचे, पण घाण्यावर जेव्हा बसतात, जात्यावर जेव्हा बसतात तेव्हा मात्र मग अडचण होते. तर ती अडचण मला खूप सारे फोन आले की आम्हाला त्यांच्याकडे पुस्तकं पण आहेत पण आम्हाला ती गाणी म्हणता येत नाही. तर साधारणपणे ही चाल, ही लय, हा ठेका घेऊन जर तुम्ही म्हटलात किंवा तुम्ही तुमची स्वतःची जरी घेतली चाल तरी हरकत नाही, त्याप्रमाणे ही गाणी म्हणावीत. कधी कधी नंदांची पण थट्टा करावीशी वाटते आणि त्यावेळेला मग भावजई म्हणतात, सात सुगरणी आल्या डाव जितायाला ग सई बाई ग बाई, आल्या डाव जितायाला जितायाला, मंदाताईला माझ्यानं लावा कांद कापयाला ग सई बाई ग बाई, लावा कांद कापयाला कापयाला. सात सुगरणीन भाताचा केला रेंदा ग सई बाई ग बाई, भाताचा केला रेंदा बाई रेंदा. बोलती वर माईन सुगरणी माझ्या नंदा ग सई बाई ग बाई, सुगरणी माझ्या नंदा बाई नंदा. तर अशा प्रकारे असंख्य गाणी आहेत, पण मी एक झलक म्हणून थोडीशी गाणी याच्यामध्ये घेतलेली आहे. आणि जेव्हा आहेर येतात त्यावेळेला आहेर म्हणजे भेट असायची पूर्वीच्या काळी, मदत म्हणून आहेर केले जायचे, कुठे कपड्याचे केले जायचे, कुठे पैशाचे केले जायचे. तर त्याची एक दोन चार झलकीची गाणी मी तुम्हाला देणार आहे. मांडवाच्या दारी आहेर मोडना कोणाचा ग सई बाई ग बाई, सांगते सयानन वाट चालवतो उन्हाचा ग सई बाई ना बाई, बंधू चालवतो उन्हाचा उन्हाचा. मांडवाच्या दारी ऐवर ना मोडी ऐवर मोडे ना कोणाचा ग सई बाई ग बाई, बोलती वर माईन घ्यावी परात पानाचा ग सई बाई ग बाई, देवा विडा पानाचा पानाचा. म्हणजे अशाही प्रकारे मांडवाच्या दारी ऐवराची ठेला ठेली ग सई बाई ग बाई, ऐवराची ठेला ठेली बाई ठेली. माझ्या बंधूचा आहेर मी तर वरच्या वर झेली ग सई बाई ग बाई, वरच्या वर झेली बाई झेली. मांडवाच्या दारी आहेर मोडण्याची रीत ग सई बाई ग बाई, आहेर मोडण्याची रीत बाई रीत. सांगते सय्यानन माझ्या आहेरीनाथ नाकी नत ग सई बाई ग बाई, आहेरवरी सोन्याची नत बाई नत.
मांडवाच्या दारी आयवरांची ठेला ठेली ग सईबाई ग बाई, जावेचा माहेरचा हेरन मी तर वरच्या वर झेली ग सईबाई ग बाई. अशी खूप सारी सगळ्या नात्यातली गाणी आहेत, शेजार पाजारची गाणी आहेत आणि ही सगळी गाणी त्यावेळेस म्हटली जातात. तर एक नमुना म्हणून मी दिलेले आहेत. तर धन्यवाद. कार्याला शुभेच्छा. गणरायानी उपस्थित राहावं एवढीच विनंती करून, सर्व देवांनी उपस्थित राहावं, आप्तेष्टांनी उपस्थित राहावं हीच विनंती. मी माझी भाची नात साक्षी सुधाकर पवार हिच्या गाण्याच्या रूपानं खरा हा व्हिडिओ मी केलेला आहे. धन्यवाद.